कुकुडणे दूध संकलन केंद्राच्या अतिक्रमणावर अधिकारी मौन, सरपंच आणि अध्यक्षांविरोधात ग्रामस्थांचा संताप. कुकुडणे येथील दूध संकलन केंद्राचे बांधकाम हे गावच्या हद्दीत न करता देशमुख नगर हद्दीत बेकायदेशीररित्या करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळलेली असून सरपंच मजीद चौधरी, कुकुडणे दूध केंद्राचे अध्यक्ष सावळीराम महाले व अधीक्षक सुनील सहारे यांनी नियमांचे उल्लंघन करून देशमुख नगर परिसरात अतिक्रमणाच्या स्वरूपात कामास सुरुवात केली आहे. या प्रकरणाची माहिती देशमुख नगर येथील ग्रामस्थांनी तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यास फोनद्वारे कळवल्यानंतर संबंधित अधिकारी जागेवर हजर झाले. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून काम तात्काळ थांबवण्याचे निर्देश दिले. तथापि अधिकारी यांनी सांगूनही संबंधितांनी आदेशाचा अवमान करत काम सुरूच ठेवले. या बेकायदेशीर कारवाईवर अद्याप कोणतीही ठोस दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. शासन आणि प्रशासन अशा अतिक्रमण करणाऱ्यांना पाठीशी घालत असल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा सुरू आहे. ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित हस्तक्षेप करून बेकायदेशीर कामावर कारवाई करावी, तसेच दोषींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे.